अरे पाय काढ बोलतो तुला. मला तरी भेटलं ते असं.
महागाई कमी न करणाऱ्या सरकारचा, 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 शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यांना फसवणाऱ्या सरकारचा, लाडक्या बहिणींना फसवणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, युवकांना रोजगार न देणाऱ्या सरकारचा, अरे गुलाबी जॅकेटवाल्यांचा, गुलाबी जॅकेटवाल्यांचा, रंग बदलणाऱ्या सरकारचा, रंग बदलणाऱ्या सरकारचा.
नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. विधान भवनाच्या पायऱ्यांवरती सर्व विरोधक आंदोलनाला बसलेले पाहायला मिळतात. नक्कीच जर पाहायला गेलं तर आज अर्थसंकल्प सादर झाला.
आणि मला आज आचार्य अत्रेंची आठवण आली. आचार्य अत्रे असते तर म्हणाले असते की गेल्या 10,000 वर्षात एवढा बोगस अर्थसंकल्प मी पाहिला नव्हता. या अर्थसंकल्पात मी सभागृहात बसून अर्थसंकल्प कसा मांडला जातोय त्यातल्या काही गोष्टी जेवढे आकलने तेवढं समजून घेण्याचा प्रयत्न मी केला. साधारणतः जर का त्याचं सार काढायचं झालं तर उद्या सूर्य उगवणार आहे, सर्वांना प्रकाश मिळणार आहे आणि व्हिटॅमिन डी सुद्धा तुम्हाला त्यातनं मिळेल, अशा आशयाचा हा अर्थसंकल्प आहे. मला एक असं वाटतं की निवडणुकीच्या काळामध्ये वारेमाप जाहिराती केल्या गेल्या होत्या निवडणूक लढताना महायुतीकडनं. त्यातली एक जाहिरात मी इकडे आणली. आता त्याची खालची जी ओळ आहे ती ओळ बदलायला पाहिजे.
मारल्या होत्या थापा भारी आणि महाराष्ट्र केलाय कर्जबाजारी.
राज्याचा अर्थसंकल्प आत्ताच सादर करण्यात आला आणि त्यामध्ये सगळ्यात चिंतेची बाब म्हणजे महाराष्ट्राची महसुली तूट ही 20,000 कोटीवरून वाढून 45,892 कोटी रुपये दाखवलेली आहे. मागच्या वर्षी 20,000 कोटीची तूट दाखवलेली ती 26,536 कोटी रुपयावर सुधारित अंदाजाने पोचली. म्हणजे ही 45,892 कोटीची तूट ही कदाचित 60,000 कोटी रुपयापर्यंत देखील जाईल. राजकोषीय तूट देखील तशीच वाढली आहे. 1,10,000 कोटीवरून आज ती 1,36,000 कोटीवर गेली आहे. मागच्या वर्षी 1,10,000 कोटीचा अंदाज, सुधारित अंदाज 1,32,000 कोटीवर गेला. तसं 1,36,234 कोटीची जी राजकोषीय तूट आहे, मला खात्री आहे की त्याच पद्धतीनं.
शक्तीपीठाच्या भूसंपादनात सोयाबीन, तूर, कांदा, कापूस सडतोय शिवारात आणि कृषीप्रधान अर्थसंकल्प सादर करताना शेतकरी मात्र शिवारातील तणकाटासारखा दिसू लागला अर्थसंकल्पात. राज्यकर्ते, अधिकारी, दलाल मात्र राजमहालात, अशी अवस्था आजच्या या बजेटची आहे.